वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीमद्भगवद्गीता या ठिकाणी चालू असणारा आपला 18वा अध्याय आणि त्यातील 75वा असणारा श्लोक मागच्या पाठाला आपण पाहिला. काय संपूर्ण या प्रकारे भगवंताने अर्जुनाला विचारला की अर्जुना, अशा प्रकारे हे संपूर्ण गीताशास्त्र मी तुला सांगितल्यानंतर तुझा मोह नष्ट झाला का? त्यावर अर्जुन त्या ठिकाणी प्रश्न केला की नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा त्वत्प्रसादात मयाच्युत. निश्चितपणे माझा जो मोह होता हा मोह नष्ट झाला आणि मला काय झालं, स्मृतिर्लब्ध्वा, काय करायचं आणि काय करायचं नाही हे कळलं पाहिजे. आणि म्हणून वेदांतशास्त्राचा जो अधिकारी जो आहे, वेदांतशास्त्राच्या अधिकाऱ्याला काय सांगितलं, विवेक, वैराग्य, शमादी षटकसंपत्ती आणि मुमुक्षुत्व या चार गोष्टी ज्याच्यामध्ये असेल तो वेदांत शास्त्रासाठी अधिकारी, म्हणजे शिकण्यासाठी तो त्या ठिकाणी काय योग्य व्यक्ती. आणि म्हणून अशा प्रकार मग त्या ठिकाणी आचार्यांनी सांगितलं तत्वबोधामध्ये विवेक काय, नित्य अनित्य वस्तू विवेक. हा विवेक, विवेक म्हणजे काय? विवेक म्हणजे नित्य वस्तू आणि अनित्य वस्तू. या संपूर्ण जगतामध्ये कोणती वस्तू नित्य आहे आणि कोणती वस्तू अनित्य स्वरूपाची आहे, म्हणजे कोणती राहणारी आहे आणि कोणती जाणारी. थोडक्यात जसं आपण व्यवहारामध्ये व्यवहार करत असताना कसं जास्तीत जास्त काय करतो आपण, एखादा व्यवहार करताना मार्जिन किती मिळत आहे, किती पर्सेंट मिळत आहेत, अरे ते 5% मिळत आहेत नको, इथे 8% मग इथे विचार करायला हरकत नाही, इथे 10 मग काय हरकत नाही. जसं जास्तीत जास्त ज्या ठिकाणी पर्सेंटेज मिळत असतात त्या त्या ठिकाणी आपण काय करतो, आपली गुंतवणूक करण्याचा ज्याप्रमाणे प्रयत्न करतो त्याप्रमाणे इथे सुद्धा मग साधकाने काय केलं पाहिजे, नित्य आणि अनित्य याच्यामध्ये जे नित्य स्वरूपाची वस्तू आहे, नित्य म्हणजे जी राहणारी आहे बरोबर, ते नित्य स्वरूपाची वस्तू जी आहे ती प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अनित्य स्वरूपाची वस्तू आहे की कितीही प्राप्त केली तरी ती काय शेवटी राहणार आहे का नाही, मग त्यासाठी काय प्रयत्न करून उपयोग का, ते काय नाही, पिष्टपेषणेन सांगितलं शास्त्राने. पिष्टपेषण म्हणजे ज्याप्रमाणे दळलेलं पीठ जे आहे, दळलेलं पीठ ज्याप्रमाणे पुन्हा जात्यात टाकून जर पुन्हा ज्याप्रमाणे त्याला आपण काय करणं दळणं, त्याचा काय उपयोग का, ज्याला काही उपयोग नाही, कारण ऑलरेडी ते दळलेलंच पीठ आहे. त्याप्रमाणे जी वस्तू राहणारच नाही ती वस्तू प्राप्तीसाठी जो प्रयत्न आहे हा कशासाठी? आणि म्हणून अशा प्रकारे मग काय केलं पाहिजे साधकाने आपल्या जीवनामध्ये जे राहणारी वस्तू आहे ती राहणाऱ्या वस्तूसाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारे तो त्या ठिकाणी अधिकारी सांगितला विवेक. त्यानंतर वैराग्य त्या ठिकाणी पाहिजे. वैराग्य इहपुत्र फलभोगात विराग हा, की या मनुष्य लोकामध्ये आणि स्वर्गलोकामध्ये असणारे जे काही भोग आहेत त्या सगळ्यांच्या प्रती मनामध्ये काय पाहिजे, वैराग्य भावना, जुगुप्सा की नको.
हे मिळालं म्हणजे त्याच्या मागे पळाला, तो मिळाला म्हणून त्याच्या मागे, कशाच्याच प्रती अपेक्षित भावना नाही पाहिजे. हे वैराग्य. समाधी षटक संपत्ती त्यामुळे सांगितलं, शम दम उपरम दीक्षा श्रद्धा समाधान हे सहा जे आहे मुख्य त्या ठिकाणी अपेक्षित आहे साधकाला. आणि त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे साधकाचे मुमुक्षुत्व, म्हणजे परमेश्वर जाणण्याची इच्छा, म्हणजे मी कोण हे जाणण्याची ज्याची इच्छा आहे त्याच्याकरिताच म्हणून या ठिकाणी शाधिमाम त्वाम प्रपन्नम सांगितलं. ज्यावेळेस अर्जुन म्हणतोय काय, मी तुम्हाला अनन्य भावाने या ठिकाणी काय झालेलं आहे, शरण आलेलो आहे. आणि ज्यावेळेस असा अर्जुन म्हटला त्याच वेळेस भगवंतांनी त्या ठिकाणी अर्जुनाला उपदेश केला. म्हणजेच काय, स्वस्वरूपाचं ज्ञान जाणून घेण्याची ज्यावेळेस इच्छा निर्माण होईल त्याच वेळेस शास्त्राचं परमप्रयोजन सिद्ध होणार. म्हणजे अशा प्रकारे ज्याच्यामध्ये हे सगळे गुण संपन्न झालेला आहे, विवेक, वैराग्य, समाधी, षटक संपत्ती आणि मुमुक्षुत्व असा जो अधिकारी आहे, अशा अधिकारी व्यक्तीसाठी वेदांतशास्त्र, अशा अधिकारी व्यक्तीसाठी गीता, उपनिषद, ब्रह्मसूत्र आदी, ज्याला आपण उत्तर मीमांसा म्हणतो, शारीरिक मीमांसा असं सुद्धा आपण त्याला म्हणतो. शारीरिक मीमांसा, शरीरे भव शारीराया, शरीरामध्ये कोण राहतो याचा सारासार ज्या शास्त्रामध्ये, ज्या अध्ययनामध्ये विचार केला जातो, कोण आहे नक्की या ठिकाणी राहणारा, कोण जातो, कोण येतो, या सगळ्यांची मीमांसा, म्हणजे मीमांसा म्हणजे बारीक अभ्यास ज्या ठिकाणी केला जातो ती शारीरिक मीमांसा. आणि त्याच्यामध्ये मग काय सर्वात प्रथम काय, तर शारीरिक मीमांसामध्ये या ठिकाणी असणारी जी आहे वेदांतशास्त्र, याचा पहिला म्हणजे प्राथमिक ग्रंथ म्हणजे भगवद्गीता प्रवेश करण्याकरता. म्हणून भगवद्गीता अत्यंत सहजतेने, गीतेच्या आता आपण सगळं पाहिलं माध्यमातून, अत्यंत सहजतेने कशी साधना करायची, काय करायचं, साधकाने कसं राहायचं, काय नाही करायचं, काय नाही, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितपणे प्रत्येकाच्या प्रगतीच्या अनुषंगाने भगवंताने या ठिकाणी अर्जुनाला काय केलं, पुन्हा निमित्त करून हे सगळे जे योग आहेत हे सगळे योग सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे मग काय हे सगळं जे आहे हे त्या ठिकाणी काय भगवंतांनी जो उपदेश केलेला आहे, हो तो उपदेश काय केला भगवान वेदव्यासांनी या ठिकाणी गीतेच्या अनुषंगाने महाभारतामध्ये 700 श्लोकामध्ये हा संपूर्ण विस्तारपूर्वक सांगण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणजे अशा प्रकारे त्या ठिकाणी मग काय झालं, संजयाला ती दिव्यदृष्टी व्यासांनी देऊन त्या ठिकाणी संजय उवाच, म्हणून त्या ठिकाणी सुद्धा पहिल्या अध्याय संजय उवाच आणि शेवट आता काय झालं? संजय उवाच, अशा प्रकारे काय संजय काय म्हणतोय म्हटल्यानंतर इत्यहं वासुदेवस्य काल आपण पाहिलं 74वा श्लोक, 75वा पण पाहिला, आता 76वा असणारा श्लोक संजय उवाच. काय म्हणतोय संजय? राजन संस्मृत्य संस्मृत्य संवादमिदमद्भुतम केशवार्जुनयोः पुण्यम हृष्यामि च मुहुर्मुहुः. की अशा प्रकारे हा असणारा संवाद हे राजन कसा आहे? हे राजन म्हणजे कोण, कोणाच्या प्रती म्हणतोय? राजा धृतराष्ट्राच्या प्रती म्हणतोय. हे राजन अशा प्रकारे, कारण तिथं समोर धृतराष्ट्र आहे, त्याला संजय ही सगळी कथा सांगतोय त्या ठिकाणी काय काय चाललंय. म्हणून हे राजन, हे राजा धृतराष्ट्र, काय काय कृष्ण आणि अर्जुनयोः संवादम इदम अद्भुतम. कृष्ण आणि अर्जुन यांच्यामधला हा काय इदम अद्भुतम, अद्भुत असणारा हा संवाद कसा आहे? पुण्यम, पुण्यकारक, अत्यंत पुण्य प्रदान करणारा हा आहे. म्हणजे अशा प्रकारचा असणारा कृष्ण व अर्जुन यांच्या काय या अद्भुत व पुण्यप्रद असा संवाद जो आहे तो काय संस्मृत्य संस्मृत्य पुन्हा पुन्हा, म्हणजे कसा आहे, एकदा जसं म्हणतो आपण ज्याला एखाद्या गोष्टीची गोडी लागली, एखाद्याला भजनाची गोडी लागली की त्याला पुन्हा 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 त्या भजनामध्येच आनंद ज्याप्रमाणे निर्माण होतो, ज्याला ज्या ज्या गोष्टीची गोडी लागते त्याला काय त्या त्या गोष्टीमध्येच काय पुन्हा पुन्हा आनंद ज्याप्रमाणे मिळतो, तसं याप्रमाणे या ठिकाणी सुद्धा पुन्हा पुन्हा हा सगळा जो संवाद आहे या ठिकाणी त्यांचा झालेला तो काय निसता त्या ठिकाणी झाल्यानंतर पुन्हा पुन्हा मला सुद्धा वाटतंय की हा संवाद काय पुन्हा पुन्हा आठवून एखादी घटना आपल्या आयुष्यामध्ये झालेली असती चांगली, मग आपण काय करतो पुन्हा पुन्हा कधीतरी आपण एकत्र शांत एकांत बसलेला असतो, ते काय करतो आपण ती घटना जरी अनेक काही दिवसापूर्वी जरी झालेली असली तरी आपण ती घटना करतो, आठवतो आणि आठवून काय होतो, अरे असं झालं तसं झालं, मग एवढं आपल्याला हे मिळालं ते मिळालं, मला हे मेडल मिळालं, मग आपण काय होतो त्याने आनंदित होतो. तसं या ठिकाणी हा जो संवाद आहे हा संवाद ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाने ज्यावेळेस अर्जुनाला सांगितला हा संपूर्ण संवाद काय वाटतंय पुन्हा पुन्हा पुन्हा, कारण भगवंताचीच वाणी येते. या स्वयं पद्मनाभस्य सांगितलं, मुखपद्माद विनिसृता, भगवंताच्या मुखातून बाहेर पडलेली ही साक्षात वाणी असल्यामुळे ती अत्यंत प्रेममय, त्याच्यामध्ये अत्यंत तत्वज्ञानाने भरलेली आहे ती. आणि मग अशी ही वाणी ही काय करतोय संजय म्हणतोय, ही पुन्हा पुन्हा मला काय वाटतंय पुन्हा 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 ते ऐकतच राहू आणि काय पुन्हा पुन्हा आठवून काय मुहुर्मुहु पुन्हा पुन्हा काय होतं मी हृष्यामी, हृष्यामी म्हणजे मी या ठिकाणी ती वाणी ऐकून पुन्हा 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 काय अत्यंत आनंदित होत आहे. भगवंताची असणारी ती जी वाणी आहे ही वाणी ऐकून मी काय होतो माझ्या मनाला अत्यंत परमानंद या ठिकाणी काय होतोय प्राप्त होत आहे. राजन इति, हे राजन धृतराष्ट्र काय संस्मृत्य, संस्मृत्य म्हणजे प्रतिक्षणं संवादम इमम अद्भुतम केशवार्जुनयोः पुण्यम इमं श्रवणेनापि पापहरं श्रुत्वा हृष्यामि च मुहुर्मुहुः प्रतिक्षणम. आणि म्हणून हे धृतराष्ट्रा, काय कृष्ण व अर्जुन यांचा या अद्भुत व पुण्यप्रद संवादाला पुण्य करून देणारा आहे. गीता गंगोदकम पीत्वा सांगितलं, अत्यंत पुण्य करून देणारा असणारा संवाद काय गो पुण्यप्रद संवादाला म्हणून काय पुन्हा पुन्हा आठवून माझ्या मनामध्ये तो संवाद पुन्हा पुन्हा मी काय करतोय, आठवतोय. आणि तो संवाद आठवून काय करतोय, हा पुण्य पण मला देणारा असल्यामुळे भगवंताचं नाम ज्याप्रमाणे पुण्य देणारा आहे त्याप्रमाणे हा गीतेचा असणारा संवाद सुद्धा काय पुण्यप्रद आहे. हा मला काय त्या भगवंताचा असणारे तद्धाम परमधामाला घेऊन जाणारा. त्याचं संपूर्ण आता मागच्या पाठातून आपण सांगितलं, श्रोता आणि वक्ता यांना त्याचं काय काय फळ प्राप्त होतं, जो ऐकणार आहे सुद्धा त्याला सुद्धा पुण्याची प्राप्ती त्या ठिकाणी होते. म्हणून अशा प्रकारे असणारा हा संवाद पुण्यप्रद संवादाला मी काय करतो, पुन्हा पुन्हा या ठिकाणी आठवत आहे. आणि आठवून काय मी अत्यंत, संजय म्हणतोय काय अत्यंत या ठिकाणी मी काय आनंदित होत आहे. आणि अशा प्रकारे आनंदित होत असताना तच्च पुढे 77व्या श्लोकाच्या माध्यमातून पुन्हा तेच सांगण्याचा प्रयत्न केला. काय म्हणतात, तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपमत्यद्भुतं हरेः विस्मयो मे महान राजन हृष्यामि च पुनः पुनः. आणि अशा प्रकारे काय, आणि अशा प्रकारे काय हे धृतराष्ट्र, आपणा धृतराष्ट्राशी असणारा संवाद आहे सगळा संजयाचा. त्या ठिकाणी अलग अलग ही सगळी व्यासांनी काय केलंय सांगितल्यानंतर हे सगळं कसं काय करायचं, काय बसवायचं, कोणाला काय करायचं, हे सगळी पात्र त्या ठिकाणी निर्माण करून त्या ठिकाणी यांना सांगतोय, संजय सांगतोय, यांचा उभयतांचा संवाद आहे अशा प्रकारे. म्हणून या ठिकाणी समोर धृतराष्ट्र आहे, म्हणून त्याच्यासाठी पुन्हा या ठिकाणी तच्च संस्मृत्य संस्मृत्य काय रूपम अत्यद्भुतम हरेः विस्मयो मे महान राजन हृष्यामि च पुनः पुनः पुन्हा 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 काय मी वारंवार पुन्हा पुन्हा हृष्यामि च पुन्हा पुन्हा म्हणजे पुन्हा पुन्हा वारंवार काय होतंय, मी हृष्य संतुष्ट होत आहे. हा संवाद ऐकून त्या ठिकाणी जो आहे अत्यंत अद्भुत असणारा हा संवाद ऐकून मी पुन्हा पुन्हा का अत्यंत संतुष्ट होत आहे. मनामध्ये माझ्या काय होतं, परम आनंद प्राप्त होत आहे. अशा प्रकारचा हे राजन धृतराष्ट्रा काय तत् हरे हे अत्यद्भुतम रूपम. आणि दुसरं काय संवाद सुद्धा आहे आणि हरीचं असणारं ते अतिशय अद्भुत असं ते असणारं रूप विश्वरूप दर्शन त्या ठिकाणी दाखवलं. त्या ठिकाणी पुढे 11व्या अध्यायामध्ये संपूर्ण विश्वरूप दर्शन त्या ठिकाणी सांगितलं की कशा प्रकारे भगवंत आहेत त्या ठिकाणी.
संपूर्ण जे आहे पश्यामि त्वा पश्यामि देवास्तव देवदेहे सर्वान तथा भूतविशेषसंगान ब्रह्माणमीशं कमलासनस्थ ऋषींच्या सर्वांच, अशा प्रकारे संपूर्ण भगवंताचं असणारं त्या ठिकाणी असणारं रूप कसा, यथा प्रदीप्तं जलनं पतंगाः विशंति नाशाय समृद्ध वेगाः तथैव नाशाय विशंति लोका तथा तापि वक्त्राणि समृद्ध वेगा. अशा प्रकारे ते भगवंताचे असणारं रूप. आणि ते कशासाठी रूप, तर भगवंत त्या ठिकाणी पुन्हा त्या 11व्या अध्यायात म्हणतायत काय, नेहमीचा अत्यंत आवडता असणारा श्लोक आपला, कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्ध. या सगळ्यांना या ठिकाणी आज मी उभा राहिलेलो आहे. हा केवळ बासरी घेऊन वाजवणारा, तुला त्या गोकुळामध्ये दिसणारा, गायी चारणारा नाहीये, तर मी कोण आहे आज या ठिकाणी? मी या ठिकाणी काल बनून आलेलो आहे. कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्ध, हा संपूर्ण लोकांचा नाश करणारा, लोकां समाहर्त ह्या प्रवृत्त. जे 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 कोणी आहेत ना आत्तापर्यंत या सगळ्यांना, म्हणून एकदा भगवंताने कालस्वरूप स्वरूप अवतार धारण केला की मग कोणाचं खरं नाही. आणि म्हणून अशा प्रकारे ते कालस्वरूप मी बनून आलो. आता इथं बासरी बिसरी वाजवणं नाही, तर कालच आहे. ऋतेपि त्वां न भविष्यन्ति सर्वे एव स्थिता प्रत्यनेकेषु. अशा प्रकारे या सर्वांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आज इथे आलेलो आहे. आणि म्हणून तू काय कर, तस्मात् त्वम उत्तिष्ठ म्हणतात भगवंत अर्जुनाला त्या ठिकाणी. तुला काही करायचं नाही आहे. तू जरी किती नाही की म्हटला मी युद्ध करणार नाही ना, अमुक नाही करणार, तमुक नाही करणार, तरीसुद्धा आज मी जो आहे या ठिकाणी कालच बनून आलेला आहे. तू काय कर, निमित्त मात्रम भव सव्यसाचिन. तुला काय, तुला मी फक्त निमित्त केलं आहे या ठिकाणी. यांचा संहार जो आहे हा संहार मी ऑलरेडीच करून बसलोय, परंतु तिथे कोणीतरी निमित्त पाहिजे. तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व. आणि काय कर, या सगळ्याचं क्रेडिट ज्याला म्हणतो आपण, करणारा कोण आहे, करणारा मीच आहे, परंतु ह्या सर्वाचं असणारं जे क्रेडिट आहे ते क्रेडिट काय, ते क्रेडिट तू घे. जित्वा शत्रून भुंक्ष्व राज्यम समृद्धम. या संपूर्ण शत्रूला काय जित्वा जिंकून काय संपूर्ण जे राज्य आहे त्या संपूर्ण राज्याचा तू काय कर, उपभोग घे. कारण का मया एव एते निहिता पूर्वमेव, हे सगळ्यांनाच मी निहिता मारून टाकले. कधी? निहिता पूर्वमेव, या सगळ्यांना मी पहिल्यांदाच मारलं. तुला काय करायचंय, निमित्तमात्रम भव सव्यसाचिन, तुला या ठिकाणी फक्त निमित्त बनायचं. म्हणजे अशा प्रकारे भगवंताचे असणारी ती स्वरूप, ती लीला त्या ठिकाणी, म्हणजे अशा प्रकारे असणार भगवानचं अत्यंत अद्भुत स्वरूप आहे. कालस्वरूप सुद्धा आहे. आणि दुसरं काय भगवंताचं असणारं त्या ठिकाणी पहिल्यांदा सांगितलं भगवंताचं ते असणारं संपूर्ण रूप, दिव्य माल्यां वरदरम दिव्यगंधानुलेपनम सर्वाश्चर्यमयम देव अनंतम विश्वतोमुखम, कसं अत्यंत सुंदर असं असणारं ते भगवंत दिव्य सूर्य सहस्रस्य सांगितलं. आकाशामध्ये हजारो एक सूर्य नाही, की किती हजारो हजारो सूर्य त्या आकाशामध्ये कसे अत्यंत तेजस्वी ओजस्वी प्रकाशित व्हावे.
त्याप्रमाणे त्या ठिकाणी त्या भगवंताची असणारी ती प्रभा दिसत होती. आणि म्हणजे दिवी सूर्य सहस्रस्य भवेद्युगपदुत्थित, एका वेळेस हजार सूर्य जसे काही त्या ठिकाणी आलेले आहेत, त्या ठिकाणी उगवलेले आहेत. अशा प्रकारे यदिवा सदृशी साध्वास तस्य महात्मना, म्हणजे अशा प्रकारे असणारं ते भगवंताचं असणारं दिव्य असणारं स्वरूप त्या ठिकाणी पाहिल्यानंतर अतिशय अद्भुतमय, म्हणून त्याला अद्भुतमय सांगितलं. या ठिकाणी काय सांगितलं? तत् हरे हे अत्यद्भुतम रूपम सांगितलं, ते हरीचे अतिशय अद्भुत रूप होतं. सर्वसामान्य आपण प्रत्येक वेळेस मी कसा बघत होतो, हे कृष्ण, हे यादव, हे सखेती, अशा प्रकारे मी भगवंताला पाहत होतो. परंतु त्या ठिकाणी ते भगवंताचं असणारं विश्वरूप दर्शन कसं होतं, अत्यंत अद्भुत होतं. हजारो सूर्यांचा असणारा प्रकाश त्या ठिकाणी दिसत होता. असा असणारा अत्यंत अद्भुत भगवंताचा असणारा ते स्वरूप काय पुन्हा पुन्हा आठवून, कोण सांगताय? संजय सांगतोय आता पुन्हा धृतराष्ट्राला की पुन्हा पुन्हा त्या भगवंताचा असणारं हे संपूर्ण स्वरूप मी काय करतोय, पुन्हा पुन्हा या ठिकाणी आठवत आहे. आणि मे महान विस्मय, आणि हे सगळं पाहिल्यानंतर सगळं आश्चर्य ते विस्मय मला वाटतं. विस्मय म्हणजे हे सगळं असं कधी न पाहणारी गोष्ट, एवढी सहज नाही भगवंताचा असणारं ते विश्वरूप दर्शन आहे. हे विश्वरूप दर्शनाचं होणं एवढं सहज नाही, आणि म्हणून सांगतो अत्यंत आश्चर्य विस्मय होतं, म्हणजे अत्यंत आश्चर्यकारक आहे, एवढं सहज नाही. म्हणून अत्यंत काय मला मोठा विस्मय सुद्धा होता, आश्चर्य वाटत आहे. आणि म्हणून मी काय ते संपूर्ण स्वरूप, तो संवाद भगवंताचा असणारा भगवान अर्जुनाबरोबरचा संवाद आणि ते असणारा भगवंताचं विश्वरूप दर्शन पाहून मी काय वारंवार पुन्हा पुन्हा मी काय संतुष्ट हृष्ट, मनामध्ये माझ्या काय होतं, आनंद होतो. आणि मला काय वाटतंय, पुन्हा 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 तो जो संवाद आहे तो संवाद पुन्हा पुन्हा या ठिकाणी काय करावा, मी ऐकत राहावा. आणि म्हणजे अशा प्रकारे असणारं ते भगवंताचं असणारं स्वरूप, तो असणारा संवाद या ठिकाणी काय संजयाला वाटतंय, पुन्हा पुन्हा ते स्वरूप मी पाहावं, पुन्हा पुन्हा तो संवाद मी ऐकावा. तच्च इति काय, तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपम अद्भुतम हरेः विश्वरूपम विस्मयो मे महान राजम हृष्यामि च पुनः पुनः. अशा प्रकारे आणि ते हरीचे अद्भुत विश्वरूप स्वरूप पुन्हा पुन्हा आठवून राजा मला मोठा विस्मय वाटतो आणि मी पुन्हा पुन्हा आनंदित होतो. आणि म्हणजे अशा प्रकारे ते असणारं भगवंताचं स्वरूप त्या ठिकाणी पाहून मी काय होतोय, पुन्हा पुन्हा ते असणारं संपूर्ण स्वरूप अत्यंत मला आश्चर्य निर्माण होत आहे. आणि काय एक प्रकारचं विस्मय मनामध्ये, कुतूहलता ज्याला म्हणतो आपण, अरे असं असतं का? लहान मुलं असतात कुठे जत्रेत गेले की काय त्यांना एखादी आई बरोबर घेऊन चाललेले असले की त्या जत्रेत सगळ्या लोकांची बारकी बारकी दुकानं बसली असतात. मग कोणी काय खेळणी असतात, कोणाकडे काय असतं, कोणाकडे काय असतं.
मग आई जरी रस्त्याने चालले असेल, या मुलांच्या मनामध्ये काय कुतूहल असतं, म्हणते काय जिथं जिथं काय काय जो स्टॉल दिसेल तिथं जाऊन थांबतात आणि अगदी आश्चर्याने बघत राहतात, काय आहे काय आहे. मग आई थोडी पुढे गेलेली असते, पुन्हा येते आणि त्याला घेऊन पुन्हा पुढे जाते. हे कुतूहल आहे मनामध्ये. तसं या ठिकाणी सुद्धा काय, या ठिकाणी संजयाच्या मनामध्ये काय झालं, हे असणारं कुतूहल की पुन्हा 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 त्याला काय वाटतं, हे बघत राहावं. आणि जसं त्या लहान मुलांना सारखं सातत्याने वाटतं की ते काय बघावं, हे काय बघावं, ते काय बघावं, तसं या ठिकाणी संजयाच्या मनामध्ये सुद्धा तो संवाद, ते भगवंताचा असणारं विश्वरूप दर्शन जे आहे हे काय आम्ही पुन्हा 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 बघत राहावं. आणि अशा प्रकारे पाहिल्यानंतर फार काय सांगावे आणि मग किम बहुना, म्हणून अशा प्रकारे सगळ्या शास्त्राचा असणारा सारभूत असणारा शेवटचा जो श्लोक आहे त्या श्लोकामध्ये काय सगळ्या संपूर्ण गीताशास्त्राचं सार या ठिकाणी सांगितलं. काय सांगितलं शेवटच्या श्लोकाच्या माध्यमातून? यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिः ध्रुवा नीतिर्मतिर्मम मतिर्मम. की अशा प्रकारे यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिः ध्रुवा नीतिर्मतिर्मम. ह्या ठिकाणी कॉन्फिडन्स आहे त्या भगवंताचं हे संपूर्ण स्वरूप पाहिल्यानंतर कोणाच्या मनामध्ये, तर संजयाच्या मनामध्ये कॉन्फिडन्स निर्माण झाला की निश्चितपणे आलं का लक्षात की या ठिकाणी आता जे आहे हा जो विजय आहे हा कोणाकडे जाणार आहे, ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आहे त्यांच्याच बाजूने, धर्माच्याच बाजूने. किती आम्ही प्रयत्न केला विजय ओढून घेऊन यायचा तरी आम्हाला तो विजय आता प्राप्त होणार नाही. आणि ज्या ठिकाणी यत्र योगेश्वर कृष्ण, भगवान श्रीकृष्ण साक्षात योगाचे असणारे ईश्वर भगवान श्रीकृष्ण ज्या ठिकाणी आहेत, आणि यत्र पार्थो धनुर्धरः, ज्या ठिकाणी ज्या पक्षामध्ये कोण पार्थ धनुर्धर पार्थ अर्जुन ज्या ठिकाणी आहे तत्र श्रीः विजयो भूतिः, त्या ठिकाणी काय काय श्रीः म्हणजे संपत्ती, विजयो म्हणजे विजय, भूती म्हणजे ऐश्वर्य, या सगळ्या गोष्टी ज्या ज्या ठिकाणी भगवंत आहेत, ज्या ज्या ठिकाणी अर्जुन आहे त्या त्या ठिकाणी या सगळ्या श्री विजयो भूती ध्रुवा नीतिर्मतिर्म, की अशा प्रकारे सगळं ऐश्वर्य, नीती, न्याय सगळं त्या ठिकाणी. म्हणून ज्यांचा असणारा जो पक्ष आहे, जरी त्यांच्या 7 अक्षौहिणी आमच्या 11 अक्षौहिणी असली तर त्या ठिकाणी पण काय झालं की पाहिल्यानंतर दुर्योधनाच्या मनामध्ये भय निर्माण झालं, म्हणून तो धावपळ करतोय. द्रोणाचार्यांकडे गेला, यांच्याकडे गेला, त्यांच्याकडे गेला, कारण ती भीती आहे. यांच्या पक्षामध्ये भीती नव्हती. कोणाची? पांडवांच्या. जरी 7 अक्षौहिणी त्या ठिकाणी दिसत असली तरी मनामध्ये भीती होती का? भीती नव्हती, कारण त्यांना माहिती होतं काय धर्माचं बल होतं त्यांच्यामध्ये. आणि यांना माहिती आहे की आपण काय ज्यांच्या बाजूने उभे राहिलेलो आहोत ते अधर्माने लढत आहेत किंवा ते अधर्माने लढले आहेत, त्यांनी अत्याचार केला की ज्यांचं आहे त्यांचं त्यांना द्यायला पाहिजे, पण दिलं का नाही? तर यांनी सगळं स्वतःकडं ठेवून घेऊन नाना प्रकारे पांडवांचा छळ केला, वनामध्ये पाठवलं, लाक्षागृह प्रवेश असेल, हे असेल, ते असेल, नानाविध प्रकारे त्यांना मारण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहेत. म्हणजे काय, हे सगळं काय अधर्माने हे सर्व सर्व कृत्य कोण कौरव करत राहिले. त्यामुळे कौरवांचा प्रश्न पक्ष जो होता हा अधर्माचा पक्ष, आणि पांडव जे आपलं आहे तेच मागत होते, बाकी काही नाही. शेवटी 5 गावावर आला शांतिदूत म्हणून ज्या भगवंत गेले त्यास म्हटले, काय म्हटले, जास्ती नको, ठीक आहे, हस्तिनापुराचं संपूर्ण राज्य जरी नाही म्हटलं ते 5 गावावर शेवटी काय करा, समझोता करा, कॉम्प्रोमाइज करा, आणि हा विषय जो आहे हा विषय कुठेतरी संपवा. पण त्या ठिकाणी असणार दुर्योधन दुःशासन जे आहेत, शकुनी त्या ठिकाणी होता, काय म्हणतात, काही नाही, 5 गावं नाही, काही मिळणार नाही म्हणतात, सुईच्या टोकावर म्हणतात बसेल एवढी सुद्धा भूमी आम्ही युद्धाविना तुम्हाला देऊ शकणार नाही. हे उत्तर आहे त्यांचं भगवंताला दिलेलं. कोणाला? भगवान श्रीकृष्ण शांतिदूत म्हणून गेले असताना भगवंताला हे उत्तर दिलेलं. आणि मग त्यानंतर संपूर्ण विषय आरंभ झाला की आता काही नाही, दुसरा पर्यायच नाही, म्हणून युद्धाचा पर्याय शेवट सगळ्यात दिला. आणि म्हणून अशा प्रकारे या ठिकाणी सुद्धा मग काय, मग युद्धाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी मग धर्म आणि अधर्माचं जे युद्ध आहे ते युद्ध त्या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणी काय, त्या ठिकाणी कोण दुर्योधन असेल, दुःशासन असेल, त्या ठिकाणी काय करा, सगळीकडे इकडे जातोय तिकडे जातोय. आपण पाहिलं त्या ठिकाणी की पहिल्या अध्यायामध्ये त्यांचं जे असणारं संपूर्ण दुर्योधनाचं जे असणारे स्वरूप आहे ते संपूर्ण आपण त्या ठिकाणी पाहिले. इकडे जातील, याच्याकडे जाईल, त्याच्याकडे जाईल. दृष्ट्वा तो पांडवानेकं व्यूढं दुर्योधनस्थ आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत पश्येतां पांडुपुत्राणां म्हणतोय, आचार्य महतीं चमुं म्हणतोय. काय, व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता, कशी अत्यंत व्यवस्थित असणारी ते महतीम चमुम, वास्तविक पदा याच्यापेक्षा किती कमीच आहे, 7 8 9 10 11, 4 अक्षौहिणी सेना यांच्यापेक्षा त्यांची कमी आहे, तरीसुद्धा दुर्योधनाला काय वाटतं, महतीम चमुम, अहो बघा ही किती असणारी तुमची सेना त्या ठिकाणी कशी आहे, उभी केलेली आहे. म्हणजेच काय, धर्म आणि अधर्म, मनामध्ये अधर्म, आपण अधर्माने वागत आहोत. म्हणून आपल्या सगळी जरी सेना जरी असल्या 11 अक्षर, त्यांच्या मनामध्ये कन्फ्युजन आहे. युद्धामध्ये कन्फ्युजन नसावं, कुठल्याही विषयामध्ये कन्फ्युजन माणसाच्या मनात संशय, आला की तो संशय काय करतो, आपला असणारा आत्मबल जे आहे हे आत्मबल तोडण्याचं काम संशय करतो. म्हणून यांची जरी सेना जरी 11 अक्षौहिणी असली तरी तिच्या मनामध्ये काय संशययुक्त वातावरण की आपण खरोखरच धर्माने युद्ध करतोय का, का जे आयुष्यभर अधर्माने वागले त्यांना साथ द्यायला चाललोय, हे कन्फ्युजन आहे म्हणून त्याच्यामध्ये स्थिरता नाही. परंतु पांडवांच्या सेनेमध्ये स्थिरता आहे. त्यांना माहिती आहे की धर्माचाच पक्षाने आम्ही आहोत. सगळ्यात महत्त्वाचं काय, भगवान श्रीकृष्ण आमचं काय सारथ्य करत आहे, म्हणजे पुढं आहेत आमच्या. ह्यामुळे असल्यामुळे त्यांचं असणारं मनोबल जे आहे अत्यंत काय उत्कृष्ट झालेलं आहे मनोबल. आणि ती कशी दिसतीये, त्या अत्यंत काय महतीम चमू, अत्यंत त्या ठिकाणी दुर्योधनावरती असणारी महती अत्यंत महान अशी ती सेना त्या ठिकाणी दिसत आहे. त्याचं मूलभूत कारण म्हणजे धर्म आणि अधर्म. दुर्योधनाच्या मनामध्ये अधर्माचं बल असल्यामुळे त्याला संपूर्ण पांडवांची काय एक प्रकारे मनामध्ये भीतीच होती आणि पांडवांना निश्चित माहिती होतं की आपला पक्ष हा सत्याचाच आहे, सत्यमेव जयते, शेवटी सत्याचाच विजय होणार आहे. ते त्या ठिकाणी सांगितलं काय, तत्र श्री विजयो भूती, ज्या ठिकाणी साक्षात भगवंत आहेत, साक्षात भगवंतांनी ज्यांचा पक्ष ग्रहण केलेला आहे तिथं पराजय कसा होऊ शकेल, तर होऊच शकणार नाही. म्हणजे अशा प्रकारे त्या ठिकाणी काय, म्हणून अशा प्रकारे त्या ठिकाणी काय काय सगळ्या गोष्टी आहेत. ज्या ठिकाणी भगवंताचा अधिवास आहे त्या ठिकाणी मग सगळ्या गोष्टी आपल्या आप आल्या भगवंताबरोबर. कोणकोणत्या गोष्टी आल्या, श्री, विजय, भूती, ऐश्वर्य, ध्रुवानीती, या ज्या भगवंताच्या ज्या असणाऱ्या संपूर्ण भगवंतामध्ये असणाऱ्या संपूर्ण भगवंताचे गुण, या भगवंताच्या असणाऱ्या विभूती, ज्या ठिकाणी भगवंत आले त्या त्या ठिकाणी हे सगळं येतं. त्याला परत दुसरा घेऊन येण्याची गरज नाही. श्री म्हणजे संपत्ती, लक्ष्मी भगवंताबरोबरच आहे. त्यानंतर विजय, विजयसुद्धा भगवंताबरोबर, जिथं भगवंत आले त्या ठिकाणी विजयच होणार आहे. भगवंत कधी अधर्माच्या बाजूने जाणारच नाही. म्हणून ज्या ज्या ठिकाणी भगवंत गेले त्या त्या ठिकाणी विजयच आहे. म्हणून विजय. त्यानंतर ऐश्वर्य, ज्या ज्या ठिकाणी भगवंत का अलंकार प्रियो विष्णू हो सांगितलं शास्त्राने, ते ऐश्वर्य अलंकार जो आहे तर भगवान विष्णू बरोबरच आहे, किंवा त्या भगवान विष्णूची पूजा अलंकारानेच होते. म्हणून ते ऐश्वर्य जे आहे ते ऐश्वर्य त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर. आणि ध्रुवानीती, ही ध्रुवानीती म्हणजे असणारे न्यायनीती, की जी सत्याच्या मार्गाने जाणं. अलग लक्षात, अशी काय माझी दृढ भावना आहे. आणि हे काय माझी म्हणजे कोण म्हणतोय आता, हे सगळं म्हणणारा कोण आहे, तर संजय. त्या ठिकाणी संजयाने काय केलं, आता निर्णयच जवळजवळ सांगून टाकला धृतराष्ट्राला की हे धृतराष्ट्रा काय हे सगळं असं आहे बघा. आणि म्हणजे असं असल्यामुळे ज्या ठिकाणी साक्षात भगवान श्रीकृष्ण, ज्या ठिकाणी साक्षात त्या ठिकाणी असणारा धनुर्धर अर्जुन आहे, त्या ठिकाणी निश्चितपणे हे जे युद्ध आहे, ह्या युद्धाचा विजयच होणार आहे. आणि त्याचा असणारं पुन्हा विशेष व्याख्यान पुन्हा उद्याच्या पाठामध्ये करणार आहोत.